नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण ओल्या मटारपासून अगदी खुसखुशीत आणि टम्म फुलणारी चविष्ट kachori आज आपण बनवूया. तर हे पहा, तर सगळ्याच्या आधी kachori बनवायला आपण पीठ आधी भिजवून घेऊया. तर ते पीठ भिजवण्यासाठी इथे मी ह्या वाटीच्या मापानं दीड वाटी असा मैदा घेतलेला आहे. तर याच्या दहा ते बारा कचोऱ्या तयार होतील एवढा मी मैदा घेतलेला आहे. तर आता सुरुवातीला आपण याच्यात मीठ घालायचं आणि ओवा घालायचा आणि एक ते दीड पळी असं तेल घालायचं. मैद्यात मी दीड पळी तेल घातलेलं आहे. तर आता हे तेल सगळं आपण असं आपण याला मैद्याला सगळं चोळून घ्यायचं. तर मैद्याला मी सगळं तेल चोळून घेतलेलं आहे. तर हे पहा, अशी मूठ तयार होते. तर आता आपण याच्यात थोडं थोडं पाणी घालून याचा मस्त पुरीच्या पिठासारखा घट्टसर गोळा तयार करूया. जास्त घट्ट पण नाही करायचा आणि जास्त पातळ पण नाही करायचा. तर हे पहा, पिठाचा मी असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि हे पहा, इतपत असा पुरीच्या पिठाप्रमाणे आहे. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. तर आता आपण याला झाकून ठेवूया. आता पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण कचोरीचं सारण बनवूया. तर त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो मटार असे साफ करून घेतलेले आहेत. तर तुमच्या आवडीवर जेवढी kachori बनवायची तेवढे मटार घ्यायचे. आणि इथे मी तीन बटाटे उकडून घेतलेली आहेत. कचोरीत घालण्यासाठी आपण आता एक मसाला तयार करूया. तर त्याच्यात पहा, इथे मी एक चमचा धने घेतलेले आहेत, एक चमचा बडीशोप आणि एक चमचा जिरे. तर हे तिन्ही समप्रमाणात घ्यायचं आणि मटारच्या प्रमाणावर मीठ घेतलेलं आहे, गरम मसाला आणि दोन बॅडगी मिरची. तर मिरची तुमच्याकडे नसेल तर लाल तिखट वापरलं तरीही चालेल. आणि इथे एक गड्डी लसूण आणि एवढंसं आलं घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या. तर एवढ्याच मसाल्यात आपली अगदी चटपटीत अशी kachori तयार होते. तर सुरुवातीला आता हे एवढंसं आपण थोडंसं अगदी गरम करून घेऊया, कारण आपल्याला पूर्णतः भाजून नाही द्यायचं. थोडंसं गरम केल्यानंतर अगदी मस्त बारीक होतं म्हणून गरम करून घेऊया. तर इथं हा मसाला गरम करून घेण्यासाठी मी तवा घेतलेला आहे आणि आता हे गरम तव्यावर आपण थोडंसं एक मिनिटभर असं गरम करून घेऊया. तर गरम तव्यावर एक मिनिटभर मी गरम करून घेतलेला आहे आणि लगेच गॅसही बंद करायचा आणि हे काढून घ्यायचं. तर आपण आता हे थंड करून घेऊया. तर बडीशोप धने ते थंड झालेलं आहे. तर आपण याला आता मिक्सरला असं जाडसर असं भरड करून घेऊया. तर हे पहा, जाडसर अशी भरड करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे जाडसर करून घ्यायची आणि आता आपण ती एका वाटीत काढून घेऊया. आणि याच मिक्सरच्या भांड्यात आपण आलं लसूण पेस्ट करूया. आलं लसूण पेस्टही बारीक करून झालेली आहे. तर आता आपण कचोरीचं सारण बनवूया. आता कचोरीचं सारण मी तव्यात बनवणार आहे. तर तवा गरम झालेला आहे. तर त्याच्यात आपण हे घालूया मटार.
तर मटार एक ते दोन मिनिट असं बिना तेलाचंच मोठ्या गॅसवर असं भाजून घेऊया. तर एक ते दोन मिनिट मी याला भाजून घेतलेला आहे. तर हे पहा, याला बरोबर असे थोडे थोडे डाग पडायला लागलेले आहेत. तर आता आपण याच्यात एक पळी तेल घालूया आणि आता तेलावर चांगलं मऊ होईपर्यंत फ्राय करून घेऊया. तर मटर मस्त मऊ झालेला आहे. तर एक दाणा घेऊन मटारचा असं दाबून पाहायचा, कारण ते असं बारीक झालं की आपण समजायचं की मटार आपलं फ्राय मस्त झालेलं आहे. तर याच्यात आपण हे आलं लसूण पेस्ट घालूया. आणि आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर आता मी गॅस कमी केलेला आहे. आतापर्यंत मी मोठ्याच गॅसवर मटार भाजलेलं, तर आता मंद गॅसवर हे आलं लसूण पेस्ट थोडीशी फ्राय होऊ द्यायची मटारसोबत. आलं लसूण पेस्टही मटार बरोबर फ्राय झालेली आहे. तर आता आपण हा करून घेतलेला मसाला घालायचा आणि हा गरम मसाला. तर आता आपल्याला एवढेच मसाले घालायचे, परत मसाला घालायचा नाही कुठला. आणि हे असं मिक्स करून घ्यायचं. तर हा मसाला सगळा मिक्स केल्यानंतर आपण याला असं एक ते दीड मिनिट असं मटारसोबत भाजून घेऊया. आता एक ते दीड मिनिट झालेलं आहे. तर याच्यात आपण घालूया मीठ. तर मटारच्या प्रमाणावर मीठ घालायचं आणि आपण याला आता मॅशरनं असं बारीक करून घेऊया. आणि तुम्हाला खलबत्त्यात कुटून घ्यायचं असेल तरीही घेऊ शकता, नाहीतर मग तांब्यानं रगडलं तरी हे अगदी बारीक होतं. आपल्याला अगदी याचं बारीक नाही करायचं, तर जाडसरच ठेवायचं. तर हे पहा, इतपत मी असं मॅशरने बारीक करून घेतलेलं आहे. तर याच्यात आता आपण हे बटाटे घालूया आणि बटाटा या मिश्रणात असा मिक्स करून घ्यायचा. आणि बटाटा मिक्स केल्यानंतर परत आपण याला मॅशरने याचा एक जीव करूया, म्हणजे मटारचा आणि बटाट्याचा एक जीव होईल. तर बटाटाही चांगला मिक्स झालेला आहे. तर आता ह्या वेळेला काय करायचं, या सारणाचं मीठ आपण चेक करून पाहायचं. कमी जास्त जर झालं असेल, कमी पडलं असेल तर थोडंसं घालायचं आणि जास्त जर झालं असेल तर मग थोडासा लिंबाचा रस पिळायचा, म्हणजे मीठ थोडंसं कमी होतं. आणि तुम्हाला जर kachori थोडीशी गोडसर आवडत असेल तर मग याच्यात एक चमचा थोडी साखर घालायची, म्हणजे थोडासा गोडसरपणा येतो. मी साखर घालणार नाही, तर अशीच बनवणार आहे. तर आता आपण kachori बनवायला सुरुवात करूया. तर आपलं कचोरीचं पूर्ण सारण तयार होईपर्यंत आपलं पीठही मस्त भिजलेलं आहे, त्यामुळे सुरुवातीला असं मळून ठेवायचं आणि असं एकदा थोडंसं असं मळून घ्यायचं. आणि आपल्याला kachori जेवढी बनवायची कचोरीच्या मापावर आपण असे याचे गोल गोल गोळे करूया. तर हा पा एवढ्या प्रमाणात मी करणार आहे, कारण मी अगदी बारीक नाही, मध्यम आकाराची अशी kachori बनवणार आहे. तर एवढ्याली मी आता असे याचे गोळे करून घेते.
तर तेवढ्या पिठाचे आपले बरोबर दहा गोळे तयार झालेले आहेत. तर आता गोळा घ्यायचा kachori पिठाचा आणि याला थोडंसं असं तेल लावायचं, कारण तेल लावल्यानंतर पीठ हाताला चिटकत नाही. तर अशी आपण पुरण भरायला पारी तयार करतो तशी पारी तयार करायची. तर हे पहा, अशा प्रकारे मी पारी एवढी तयार केलेली आहे. तर आता आपण हे कचोरीचं सारण याच्यात भरूया आणि आता हे आपलं असं बंद करूया. असं करायचं. मी थोडंसं सारण जास्त भरलेलं आहे, तर तुमच्या आवडीवर कमी जास्त तुम्ही सारण याच्यात भरू शकता. आणि आपण पुरणपोळीचं तोंड कसं असं बंद करतो असं बंद करायचं आणि हे इथंच असं दाबायचं आणि असा गोळा असा हातावर मऊ करायचा आणि असं चपटा करायचा. तर हे पहा, तर हे पहा आपली kachori एक तयार झालेली आहे. आणखी एक दाखवते. तर हे पहा, दुसरी kachori आपली तयार झालेली आहे. तर आता मी ह्या सगळ्या कचोऱ्या करेपर्यंत तेलही तापत ठेवलेलं आहे. तर आता मी ह्या कचोऱ्या करून घेते. सगळ्या कचोऱ्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या तळून घेऊया. तर तेलही तापलेलं आहे. तेल एकदम गरम करून घ्यायचं नाही, तर मध्यम गॅसवरच आपल्याला कचोऱ्या तळून घ्यायच्या. आता तेलात जेवढ्या दोन तीन मावतील तेवढ्या आपण तळून घेऊया. तर तेलात सोडलेली kachori एका अंगानं थोडीशी फुगल्यागत झाली की आपण अशी पलटून घ्यायची, म्हणजे दुसऱ्याही अंगानं मस्त अशी गुबगुबीत फुलल्या जाते. आणि मंद गॅसवरच आपण ह्या कचोऱ्या उलटसुलट करून गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेऊया. मंद गॅसवरच तळायच्या म्हणजे अगदी मस्त गोल्डन रंगही येतो आणि छान खुसखुशीत अशा तयार होतात. तर हे पहा, कचोरीला रंगही छान आलेला आहे, मस्त अशी गोल्डन रंगावर तळलेली आहे. तर हे पहा, इकडूनही आणि खालच्याही अंगाला. तर आता आपण ह्या काढून घेऊया. असे तेलाचे बुडबुडे पूर्णतः कमी झाले की समजायचं आपली kachori आता तळलेली आहे.
तर आता अशा दुसऱ्याही कचोऱ्या आपण तळून घेऊया. तर आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी सगळ्या कचोऱ्या अशा तळून घेते.
आपल्या सगळ्या कचोऱ्या आता तळून झालेल्या आहेत आणि अगदी खुसखुशीत अशा होतात. तर हे पहा, अगदी टम फुल फुलतात अशा कचोऱ्या ह्या तयार होतात. तर आता आपली खाण्यासाठी kachori तयार आहे. आणि आजची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.